की एक मराठा, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज दादा तुम आगे बढ़ो. मनोज दादाचे बाले किल्ले, मनोज दादाचे बाले किल्ले. एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं. उठ मराठा जागा हो. सगळ्यांना फोन करा, सगळे सराटी बोलवा.
एक वडापावर दोन एक प्लेट फ्री.
मराठा जागा हो. उठ मराठा जागा हो. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. मराठा तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. मराठा तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. उठ मराठा जागा हो. छत्रपती शिवाजी महाराज.
तर मंडळी, हे होते मंगेश साबळे. मंगेश साबळे हे अंतरवाली सराटी या ठिकाणी पोहोचलेले होते आणि त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आता पुन्हा एकदा आपला पाठिंबा हा दाखवलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि या पाचव्या दिवसाच्या पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्रभरातून तमाम मराठा बांधव हे अंतरवाली सराटीच्या दिशेने यायला लागलेले आहेत. मोठ्या प्रमाणात मराठा बांधवांची गर्दी ही अंतरवाली सराटी या ठिकाणी पाहायला मिळते. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणामध्ये आता मंगेश साबळे हे प्रचंड मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. मंगेश साबळे यांनी त्यांच्या फेसबुकच्या पोस्टवरून दादा माफ करा किंवा दादा माफी असावी, तुमचा शब्द पाळला नाही, पण आम्ही झुकणार नाही अशा आशयाची पोस्ट काल केली होती. त्याचा व्हिडिओ देखील आपण Marathi Express वर प्रसिद्ध केला होता. भरभरून असा प्रतिसाद त्या व्हिडिओला मिळाला आणि त्यानंतर आता मंगेश साबळे हे आंतरवाली सराटी या ठिकाणी पोहोचून त्यांनी घोषणा दिलेल्या आहेत. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा दिलेल्या आहेत. त्याचबरोबर या आंदोलनाला आपला सक्रिय असा पाठिंबा देखील जाहीर केलेला आहे. तर मंडळी, आता आगामी निवडणुका या विधानसभेच्या पुढ्यात आहेत आणि अशात आता आचारसंहितेची अंमलबजावणी होण्याआधी सगळे सोयरे, त्याचबरोबर हैदराबाद गॅजेट आणि मुंबई गॅजेट, बॉम्बे गॅजेट याची अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत आणि आता आज उपोषणाचा त्यांचा पाचवा दिवस आहे. या पार्श्वभूमीवर आंतरवाली सराटी या ठिकाणी ओबीसी आंदोलक हे देखील उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यावरून मोठा वाद हा होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळे पोलिसांनी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त या भागामध्ये वाढवलेला आहे. वडीगोद्री तसेच आंतरवाली सराटी या ठिकाणी शांतता राहावी या ठिकाणी पोलीस सतर्क झालेले आहेत आणि हे सतर्क झालेले पोलीस सध्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपलं कर्तव्य बजावत आहेत. तर अशा पद्धतीने मंगेश साबळे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या या उपोषणाला पाठिंबा जाहीर केलेला आहे.